नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून शेतकऱ्यांकरिता परदेश कृषी अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. याकरिता मित्रांनो शेतकऱ्यांकडून अर्ज सुद्धा मागविण्यात आलेले आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शासनाच्या खर्चावरती परदेश कृषी अभ्यास दौरा हा करता येणार आहे. मित्रांनो, यात सहभागी होण्याकरिता अर्ज कशा प्रकारे सादर करायचा, अभ्यास दौऱ्याकरिता देश कोणकोणते असणार आहेत, पाहूयात याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती.
मित्रांनो, परदेश अभ्यास दौऱ्याकरिता या ठिकाणी हा जो अर्ज तुम्ही पाहत आहात हा अर्ज शेतकऱ्याला भरून द्यायचा आहे. मित्रांनो, या अर्जामध्ये प्रपत्र एक आणि प्रपत्र दोन आहे. एक एक करून आपण त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. तसेच या अर्जासोबत कोणती कागदपत्र जोडून द्यायची आहेत त्याबाबत सुद्धा या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, एक माहिती या ठिकाणी अशी की हा अर्ज ऑफलाईन स्वरूपामध्ये तुम्हाला तुमच्या कृषी अधिकारी कार्यालय तालुक्याच्या ठिकाणी जे असतं त्या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज बाय हँड तुम्हाला नेऊन द्यायचा आहे. कुठलाही ऑनलाईन प्रकारे हा अर्ज नाही. तसेच मित्रांनो, या ठिकाणी जो अर्ज आपण पाहणार आहोत हा अर्ज पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा अर्ज आता या ठिकाणी आपण पाहूयात. परदेश अभ्यास दौऱ्यासंबंधी शेतकऱ्यांनी करायचा अर्ज प्रपत्र एक या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तर या अर्जामध्ये या ठिकाणी तुमचं विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय जे असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे. जसं की विभागानुसार महाराष्ट्रामध्ये कृषी सहसंचालक कार्यालय आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग असेल, नागपूर विभाग असेल, अमरावती विभाग असेल, नाशिक विभाग असेल, तुमचा जो विभाग येत असेल तो विभाग तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्जदार शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, अर्जदार शेतकऱ्याचं वय टाकायचं आहे, राहणार कोणत्या गावचं आहे ते गाव या ठिकाणी टाकायचं आहे, तालुका या ठिकाणी टाकायचा आहे, जिल्ह्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी वैयक्तिक माहिती भरून द्यायची आहे. यामध्ये शेतकऱ्याचं संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. परत एकदा या ठिकाणी वय टाकायचं आहे. पुरुष असेल तर पुरुष, महिला असेल तर महिला या ठिकाणी टिक करून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर संबंधित शेतकऱ्याचं शिक्षण जे झालेलं असेल ते शिक्षण किती आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. खाली या ठिकाणी शेतकऱ्याचा पत्ता टाकायचा आहे. पत्त्यामध्ये या ठिकाणी गाव, तालुका, खाली या ठिकाणी जिल्हा, या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे. ईमेल I D शेतकऱ्याचा उपलब्ध असेल तर ईमेल I D सुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D शेतकऱ्याचा असेल तर तो या ठिकाणी अवश्य टाकायचा आहे. त्यानंतर शेतीविषयक माहिती संबंधित शेतकऱ्याची द्यायची आहे. यामध्ये शेतीचा अनुभव संबंधित शेतकऱ्याला किती आहे ते वर्षामध्ये या ठिकाणी टाकायचं आहे. पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष जितका अनुभव असेल तितका या ठिकाणी टाकायचा आहे. कोणत्या प्रकारची शेती शेतकरी करतो त्याचे पर्याय या ठिकाणी दिलेले आहे. ज्या प्रकारची शेती करत असेल त्यावरती टिक करायचं आहे. जसे की फळबाग, भाजीपाला, सेंद्रिय शेती, दुग्ध उत्पादन प्रक्रिया किंवा इतरवरती टिक करून इतर जो शेतीचा प्रकार तुम्ही करत असाल, जसे की शून्य मशागत तंत्रज्ञान, त्यानंतर जैविक शेती, तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर प्रमुख पिकाचे नावं, संबंधित शेतकरी कोणती प्रमुख पिके घेतो, जसे की द्राक्ष असतील, कांदा असेल, कापूस असेल, तूर असेल, हरभरा असेल, सोयाबीन असेल, तर ती नावं या ठिकाणी पिकाची टाकायची आहे. त्यानंतर अर्जदार शेतकऱ्याच्या नावावरती शेती किती आहे ते एकरमध्ये या ठिकाणी टाकायचं आहे. एक बाब लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी प्रत्यक्ष स्वतःच्या नावावरती जितकी शेती असेल अर्जदाराच्या तितकीच एकरमध्ये या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो काढणीनंतर प्रक्रिया, पॅकेजिंग, साठवण यंत्रणा शेतकऱ्याकडे आहे का, असल्यास या ठिकाणी होय करून या ठिकाणी तुम्ही त्याबाबत माहिती टाकायची आहे, नसेल तर या ठिकाणी नाही वरती तुम्ही टिक करायचं आहे. खाली या ठिकाणी कोणतीही माहिती टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर तुम्ही शेतकरी गट किंवा संस्था किंवा एफ पी ओचा सदस्य आहात का, संबंधित शेतकरी असेल तर होयवरती या ठिकाणी टिक करायचं आहे, नसेल तर नाही वरती टिक करायचं आहे. होयवरती टिक करत असाल तर या ठिकाणी सदस्य असल्यास शेतकरी गट किंवा संस्था किंवा एफ पी ओ त्याचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, नसाल तर या ठिकाणी काही टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर तुमच्या शेतीत वापरलेले आधुनिक तंत्रज्ञान ऑब्लिक प्रयोगशीलता, तुम्ही तुमच्या शेतीमध्ये काही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत असाल तर ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. यामध्ये तुम्ही ठिबक सिंचन, तुषार सिंचन किंवा एस आर टी तंत्रज्ञान, ज्याला आपण शून्य मशागत तंत्रज्ञान असं म्हणतो, किंवा जैविक शेती, अशा प्रकारे तुम्ही काही आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग तुमच्या शेतीमध्ये करत असाल तर त्या तंत्रज्ञानाचं नाव सुद्धा तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. नसेल तर तुम्ही या ठिकाणी डॅश सुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्ही केंद्र किंवा राज्य शासनामार्फत कृषी पुरस्कार प्राप्त शेतकरी आहात का, असाल तर तुम्हाला या ठिकाणी केंद्र किंवा राज्य शासनाकडून कोणता पुरस्कार मिळालेला आहे त्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पुढे या ठिकाणी यापूर्वी शासकीय यामध्ये केंद्र राज्य शासनाच्या कोणत्याही विभागामार्फत, कृषी विद्यापीठामार्फत तसेच स्थानिक स्वराज्य संस्थामार्फत अर्थसहाय्याने तुम्ही विदेश दौरा केलेला आहात का, असेल तर होयवरती टिक करायचं आहे, नसेल तर नाहीवरती टिक करायचं आहे. होयवरती तुम्ही टिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी याआधी कोणत्याही परदेश दौऱ्याचा लाभ घेतलेला नाही अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी संधी दिली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो खाली दौऱ्याबाबतचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. तर यामध्ये काय माहिती आहे, तुम्ही विदेश दौऱ्यानंतर आपल्या जिल्ह्यात गावात सादरीकरण करून इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायला तयार आहात का, तर या ठिकाणी ऑब्व्हियसली तुम्हाला होयवरती या ठिकाणी टिक करायचं आहे, कारण तुम्ही परदेश दौऱ्यावरती जाऊन त्या ठिकाणी शेती संदर्भामध्ये जे काही नवीन प्रयोग चालत आहेत त्याची माहिती तुम्ही परदेश दौऱ्यामध्ये या घेणार आहात आणि ती माहिती घेऊन तुम्हाला इकडे आपल्या देशात येऊन इथल्या आपल्या शेतकऱ्यांना तुम्हाला ती माहिती पुढे द्यायची आहे. तर या ठिकाणी होळीवरती या ठिकाणी तुम्ही टिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या योजनेकरता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे पासपोर्ट असणं आवश्यक आहे. पासपोर्ट वरती असलेला जो पासपोर्ट क्रमांक आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि पासपोर्टची वैधता म्हणजे व्हॅलिडिटी दिनांक कोणत्या तारखेपर्यंत तुमचं पासपोर्ट व्हॅलिड आहे ती तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर शेतकऱ्याने स्वतः विमा पॉलिसी घेतलेली आहे का? तुम्ही एल आय सी किंवा इतर खाजगी कंपन्याची एखादी पॉलिसी घेतलेली असेल, लाईफ इन्शुरन्स जीवन विमा तुम्ही घेतलेला असेल तर या ठिकाणी होयवरती टिक करायचं असे आहे, नसेल घेतलेला तर नाहीवरती टिक करायचं आहे. असल्यास तुम्हाला या ठिकाणी पॉलिसीचं कागदपत्र असते त्याची झेरॉक्स सुद्धा या अर्जासोबत तुम्हाला जोडायची आहे. त्यानंतर आपत्कालीन परिस्थितीमध्ये जवळच्या दोन नातेवाईकांचे नाव, पत्ता आणि संपर्क क्रमांक तुम्हाला या ठिकाणी लिहून द्यायचा आहे. नाव लिहायचं आहे, त्यानंतर संपर्क क्रमांक लिहायचा आहे आणि पत्ता लिहून द्यायचा आहे. ईमेल I D असेल तर ईमेल I D सुद्धा तुम्हाला संबंधित नातेवाईकाचे द्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या पीक पद्धतीनुसार आपण खालीलपैकी नमूद कोणत्या देशाच्या अभ्यास दौऱ्यासाठी जाण्यास इच्छुक आहात? मित्रांनो या ठिकाणी जवळपास सहा विविध देशांचे दौरे या ठिकाणी आहेत. यापैकी तुम्हाला एकूण तीन अभ्यास दौऱ्यांचा प्रेफरन्स या ठिकाणी द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही पहिला प्रेफरन्स कोणत्या देशाला देशाल किंवा कोणत्या दौऱ्याकरिता देशाल, अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स द्यायचे आहे. प्रेफरन्स कशी द्यायचे तर दौरा एक मध्ये या ठिकाणी युरोप दौरा आहे, यामध्ये नेदरलँड, जर्मनी, स्वित्झर्लंड, फ्रान्स इत्यादी देशाचा या ठिकाणी समावेश आहे. दौरा दोन मध्ये फक्त इस्रायल या देशाचा समावेश आहे. दौरा तीन मध्ये चीन, दौरा चार मध्ये जपान, दौरा पाच मध्ये मलेशिया, व्हिएतनाम, फिलिपाईन्स या देशाचा सहभाग आहे. त्यानंतर दौरा सहा मध्ये दक्षिण कोरिया. समजा मला या ठिकाणी एक नंबर या ठिकाणी मला चीनला द्यायचा आहे तर मी या ठिकाणी दौरा तीन, हा दौरा तीन जे आहे तर या ठिकाणी मी तीन क्रमांक टाकेल. त्यानंतर मला युरोप दौऱ्याकरता प्रेफरन्स द्यायचा आहे तर या ठिकाणी एक नंबरला युरोप दौरा आहे तर या ठिकाणी मी एक नंबर टाकेल. त्यानंतर मला इस्रायलला प्रेफरन्स द्यायचा आहे तर मी या ठिकाणी दोन दौरा दिलेला आहे, दौरा दोन, तर या ठिकाणी मी दोन क्रमांक टाकेल. अशा प्रकारे या ठिकाणी प्रेफरन्स द्यायचे आहे. त्यानंतर अर्जदाराची स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्ज सादर करण्याची जी तारीख आहे ती दिनांक या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर या ठिकाणी जी माहिती आहे ही माहिती तालुका कृषी अधिकारी जे आहेत तुमच्या भागातले त्यांना या ठिकाणी ही माहिती भरायची आहे. त्यानंतर मित्रांनो आता शेतकऱ्याने या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र सादर करायचे आहे तर मित्रांनो यामध्ये सर्वप्रथम विहित नमुन्यातील अर्ज प्रपत्र एक, जे की आता आपण या ठिकाणी वरती प्रपत्र एकचीच माहिती या ठिकाणी घेतलेली आहे, ते अर्ज प्रपत्र एक या ठिकाणी भरून द्यायचे आहे. त्यानंतर स्वयं घोषणापत्र प्रपत्र दोन, पुढे या ठिकाणी आपण स्वयं घोषणापत्र प्रपत्र दोन पाहणार आहोत, ते सुद्धा या ठिकाणी जोडून द्यायचे आहे. त्यानंतर वैध पारपत्राची झेरॉक्स प्रत म्हणजे पासपोर्टची झेरॉक्स प्रत सोबत जोडून द्यायची आहे. त्यानंतर सातबारा उतारा व आठ अ ची मूळ प्रत या ठिकाणी जोडून द्यायची आहे, मागील सहा महिन्यातील ती असायला हवी.
त्यानंतर शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्डची झेरॉक्स प्रत सोबत द्यायची आहे. त्यानंतर आधार प्रमाणपत्र म्हणजे आधार कार्डची झेरॉक्स या सोबत द्यायची आहे. त्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्याचे मूळ स्वास्थ्य प्रमाणपत्र जे की शासकीय वैद्यकीय अधिकारी अथवा किमान एम बी बी एस डॉक्टरचे या ठिकाणी असायला हवे. तुम्ही तुमची जवळची पी एच सी जी असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वैद्यकीय अधिकाऱ्याचे स्वास्थ्य प्रमाणपत्र त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी प्रपत्र दोन दिलेले आहे. प्रपत्र दोन हे स्वयंघोषणा व हमीपत्रा संदर्भातले आहे, तर हे सुद्धा भरून तुम्हाला सोबत जोडून द्यायचे आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचा फोटो जोडायचा आहे, या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव लिहायचं आहे, शेतकऱ्याचं वय या ठिकाणी लिहायचं आहे, शेतकऱ्याचा ॲग्रीस्टॅक फार्मर I D क्रमांक सुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर व्यवसाय या ठिकाणी ऑब्व्हियसली या ठिकाणी शेती हा टाकायचा आहे. त्यानंतर राहणार गाव या ठिकाणी टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे. ही माहिती भरून झाल्यानंतर खाली या ठिकाणी ठिकाण, ज्या ठिकाणाहून तुम्ही अर्ज करत आहात ते ठिकाण टाकायचं आहे. ज्या दिवशी अर्ज करत आहात ती तारीख या ठिकाणी टाकायची आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी सही करायची आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी स्वतःचं पूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर खाली सदरचे घोषणापत्र तालुका कृषी अधिकारी यांनी प्रमाणित करायचं आहे. तुम्ही हा अर्ज तुमच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये तुम्ही सादर केल्यानंतर या ठिकाणी संबंधित तालुका कृषी अधिकारी ही खाली जी माहिती दिलेली आहे ती माहिती तो स्वतः त्या ठिकाणी तुमचा अर्ज चेक करून त्या ठिकाणी भरेल. त्यानंतर मित्रांनो या योजनेअंतर्गत जर कधी तुमची निवड झाली तर पुढे तुम्हाला या ठिकाणी आपण जे स्वयं घोषणापत्र व हमीपत्र आपण जे प्रपत्र दोन मध्ये पाहिलेले आहे हे स्वयं घोषणापत्र व हमीपत्र तुम्हाला पुढे शंभर रुपयाच्या शासकीय मुद्रांकावर म्हणजे बॉन्डवरती तुम्हाला या ठिकाणी लिहून त्या ठिकाणी द्यायचे आहे. तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती तुम्हाला हे प्रपत्र दोन यामध्ये स्वयंघोषणा व हमीपत्र तुम्हाला भरून द्यावे लागेल. तोपर्यंत बॉन्डवरती भरून देण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर मित्रांनो या अर्जामध्ये प्रपत्र तीन दिलेले आहे. यामध्ये प्रस्ताव तपासणी सूची व प्रमाणपत्र, मात्र ही माहिती शेतकऱ्याने भरायची नाही. ही माहिती तपासणी अधिकारी जो आहे तालुका कृषी अधिकारी त्याने ही संपूर्ण माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर खाली जिल्हास्तरीय समितीने प्रतिस्वाक्षरित करावे या ठिकाणी सुद्धा जी माहिती आहे ती सदस्य सचिव जिल्हास्तरीय समिती यांनी या ठिकाणी पडताळून पाहायचे आहे. म्हणजे प्रपत्र तीन हे शेतकऱ्यांनी भरून द्यायचे नाही. जास्तीत जास्त तुम्ही या ठिकाणी तुमचं नाव या ठिकाणी टाकू शकता. बाकीची माहिती या ठिकाणी चेक करून संबंधित अधिकारी या ठिकाणी माहिती भरेल. त्यानंतर या अर्जामध्ये प्रपत्र चार आहे. हे प्रपत्र चार सुद्धा संबंधित शेतकऱ्यांनी भरून द्यायचे नाही. दौऱ्या संदर्भामध्ये जे अधिकारी सोबत येणार आहेत त्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी हे प्रपत्र भरून द्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी प्रपत्र पाच आहे. हे प्रपत्र पाच सुद्धा लगेच शेतकऱ्यांनी भरून द्यायचे नाही. शेतकऱ्याची निवड झाली आणि परदेश दौरा आटपून शेतकरी वापस आल्यानंतर त्याचा जो अभिप्राय आहे त्या संदर्भातले हे प्रपत्र पाच आहे. हे सुद्धा सध्या शेतकऱ्यांनी भरून द्यायची आवश्यकता नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे परदेश कृषी अभ्यास दौऱ्यासंदर्भामध्ये शासनाकडून अर्ज मागविण्यात आलेले आहे. ऑफलाईन स्वरूपाचा हा अर्ज आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने हा अर्ज भरून तुमच्या जवळच्या कृषी अधिकारी कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.